नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी घरातून बाहेर पडलो हो, तो मी आणि पाऊस अशी सोबत हा. सो आज पावसाचं वातावरण हा, बाहेर खूप छान वातावरण हा. पाऊस असताना ऑफकोर्स बाहेरचं वातावरण चांगलं असतं. इकडे सगळं सुकलेलं असतात तरी सुद्धा खूप छान दिसतं. आणि मी आज राजबरोबर इलय आहे गाडी सर्व्हिसिंग करूच्यासाठी, म्हणजे आज गाडी सर्व्हिसिंग करूची होती. तर सहज राज असं झालं की चल तू पण घराकडे बसून एरवी तरी काय करतलं, सो जाऊयात म्हणून आज मी त्याच्याबरोबर इलय आहे. आणि आज मी इकडे दुसरी आणखीन एक गाडी डिसाईड करतलो जी माझ्यासाठी घेऊची हा. तर बघू कोणती गाडी आवडता, त्यातली एखादी गाडी घेऊन मी जातलो आणि <laughs> कोणती घेऊची हा ती तुमका दाखवतायच. तर मंडळी आता आम्ही आमची गाडी पार्किंगमध्ये पहिली लावली आहे आणि आज जाऊन पहिला ह्या गाडीचा सर्व्हिसिंग करतो आणि मग बघतो दुसरी गाडी खयची घेऊची आहे ती. सो गाईज, आम्ही इकडे सोरेंटो गाडी फायनल केलेली ह्या. सध्या राज दाखवते, राज सदम्यात हा. राज ॲक्च्युली सदम्यात इलेलो हा, कारण सेल्टॉस असताना <laughs> एवढं दूर येता. सोरेंटो घेतल्यानंतर काय होता पण हा म्हाका ती एक गाडी आवडली हा. सो इकडे असेपर्यंत एकदा तरी ती गाडी घेण्याची इच्छा नक्कीच असतली हा. सो लवकरच घेऊ आम्ही ती सुद्धा गाडी आणि घेऊ तेव्हा दाखवूच. आता सध्या तुमका दाखवलंच आहे, तशी तीच नावावर करूच विचार चाललेलो माझं, पण व्हाईट कलर बरोबर नाही ना म्हणून नको म्हटलं. व्हाईट कलराक नजर लागतली म्हणून काळूच घेण्याचा विचार करते. सो जेव्हा काळं येतलो तेव्हा मी नक्की घेतलं. तर म्हणजे मी आता म्हटलेलं आहे की मी ब्लॅक कलर इलो की घेतलं, पण नाही, त्याच्याऐवजी म्हाका दुसरो कलर आवडला, तो सिटीस्केप ग्रीन म्हणून एक येता, तो कलर खूप भारी वाटता. सो मी तो कलर घेण्याचा विचार करते आहे. तुम्ही तुमचं सुद्धा काही सजेशन असाल तर सांगू शकता, त्यानिमित्ताने सबस्क्रायबर पण वाढते आणि ती गाडी घेण्यासाठी पैसे पण खूप येतील. सो सध्या आमची गाडी सर्व्हिसिंगला घेतलेली हा, बघू किती वेळात कंप्लीट होता. इकडे जवळच डार्टमाउथ मॉलसुद्धा हा, इकडचं काम लवकर आटपला तर तिकडे जाऊक मिळताला. सो तिकडे जर जाणं झालाच तर दाखवीन काय काय हा, काय काय घेता. सो आत्ता आम्ही इकडे टाइमपास करतो. टाइमपास होत नाही ॲक्च्युली, म्हणून व्हिडिओ करत होतो. सो जेवढा वेळ होता तेवढ्या वेळात काम आटपू दे, म्हणजे आम्ही लवकर इकडनं निघू. ॲक्च्युली या लाईट खाली व्हिडिओसुद्धा खूप छान येतात. व्हिडिओ करण्याचं मन तर हा, पण काय बोलतो असं आता, कारण येणार जाणार तोंडावर बघतात हा.
गाडी नका
बघा, आणि इकडे गाडी आवडली आहे, पण ती आता होणार नाही, जे की तुमका दाखवलं आहे मगाशी. त्याचं मॅन्युफॅक्चरिंग बंद झालेलं हा. पण हा इन केस जर ती गाडी कधी मिळाली फ्युचरमध्ये तर ती गाडी नक्कीच घेतो. सो गाईज, आमची गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो चिरीचिरी पाऊस पडता, खूप कंटाळा येतात त्या पावसाचो, पण काय ऑप्शन नाही. छत्री घेऊन फिरलो ना तरीची लोक हसतली, कारण त्यांच्यासाठी हो पाऊस अगदी ओके आहे. तर आता आम्ही विचार करतो हो जरा मॉलमध्ये, मॉल बघून येऊया कसो हा, बरो हा ना, आजारी बिजारी तर पडाक नाही ना, ह्या बघण्यासाठी आम्ही जातो हो. सो काही चांगला असत, काही चांगलं असत तर दाखवीन, घेईन, घेताना दाखवीन. तर नवऱ्या कसं बघताना हसताना, खोटा हसताना बघू खूप भारी वाटता. आणि त्याच्यात ठेवू.
हा, त्यातूनच.
सो आता आम्ही जातो डार्टमाउथ मॉलमध्ये. समोरच्याचा काहीतरी झाला. सो आता आम्ही जातो डार्टमाउथ मॉलमध्ये आणि बघतो. आता इलेलो तोच एरियाच डार्टमाउथ आहे ना? हा ना?
हा, हे डार्टमाउथ, डार्टमाउथ.
ह्या एरियाचंच नाव डार्टमाउथ हा. आणि आता तो मॉल हा. सगळ्यात पहिलं पेमेंट बघता, काय काय केलं नाही तर बघता. तर चला भेटूया आता मॉलमध्ये जाऊयात. मग आता एक शॉप बघूचा हा, ते तिकडे ॲक्च्युली काय काय असतं आम्ही असं बाहेरूनच बघितलं, आत मग कधी राजने नेऊन नाही, कारण ते का फुल गॅरंटी आहे तिकडे गेल्यानंतर काही ना काहीतरी घेणं होताला. त्यामुळे तो कधी अशा शॉपमध्ये एंट्रीच करून देणार नाही मका, आणि त्यामुळे नंतर वाद होतात.
चला.
<laughs> सो चला भेटूयात मॉलमध्ये गेल्यावर. इकडे ना 101 गाडी आहेत. याची गाडी दिसतच छान. ह्यो कलर इकडे खूप छान वाटतं. ग्रे थोडं वेगळंच हा, पण हा ह्यो ह्यो घालो, ह्यो ग्रे.
होतो.
हा ओके, चल. कोणी पाठवून असले भारी गाडी आहे. तिकडनं पाऊस हा, त्यामुळे फारसा दाखवूक मिळणार नाही हा. पण येस, मी दुसरी गाडी घेताना नक्कीच सगळे गाडी दाखवीन.
सगळे गाडी दाखवू शकता.
सगळी गाड्या दाखवूच शकते. हा बघा, पाऊस आहे बघा, असं वत्ता तो. याचो बोर्ड आहे व्यवस्थित दिसणार नाही, ब्लर ब्लर दिसता. पण गाडी आहे सॉलिड होत कियाचे.
सो बघू, देवाच्या कृपेन कधी भारी भारी गाडी घेणार इला नशिबात तर घेतलो, नाही कशा. फक्त नजर लावणारी लोक असतात का म्हणे, बस, मग बाकी सगळं घेऊ शक्य. तर चला जाऊयात आता मॉलमध्ये. कधीपासून म्हणते मॉलमध्ये जाऊया, मॉलमध्ये जाऊया, पण आता फायनली मी आज जाते, कारण ह्याच्या पुढे मी व्हिडिओ करू नाही, पावसान थोडंसं जोर धरलं ना. तर भेटूयात मॉलमध्येच गेल्यावर. तर मंडळी, फायनली आम्ही बर्लिंग्टनमध्ये जातो. तो असा डार्टमाउथ मॉल. सगळे मॉल तसे सेमच आहेत, वेगळा असं काय नाही. हई याक वाईट की यांच्या एका छपरा नाही, म्हणजे पावसान येताना भिजाक जाताला नाही पाठी. ओके, आता आम्ही आज जातो. हे बारक्या पोरग्यांसाठी गाडी असतात आणि ही ॲमेझॉनची लॉकर. पिकअप सर्व्हिस वगैरे हा का आता माका माहीत नाही एवढा, पण असत. हे बरं, हा इकडे ह्याची काय अशी दुकानं नसतात, आपली कार्ड स्वाईप करून सॉफ्ट ड्रिंक घ्यायचा. आणि हा बर्लिंग्टनचा सगळ्यात मोठा आउटलेट हा. सो इकडे बघताय काय छान मिळता घेण्यासारख्या, काही घरात युजफुल असतात तर. हां, तर मंडळी, मगाशी म्हटलेले बर्लिंग्टनला जातो, तिकडे तुमका ते दाखवते, पण असं काही दाखवण्यासारखं वाव नव्हता. इकडे कपड्यांचेच खूप सारे सेल लागलेले असतात आणि आता कपड्यांवरनं मनच मेलेला, त्यामुळे काय वाव नव्हता. फक्त
खूप झाले, खूप घेतले.
फक्त लाकडी इग्नोर करा. फक्त लाकडी चमचे घेतलाय, कारण जे मी भांडी आता इथं आणले नॉनस्टिकवाली, त्यांका स्क्रॅच पडणार नाही म्हणून, कारण सिलिकॉनचे जे चमचे आहेत ते थोडे महाग येतात, त्यामुळे लाकडी परवडतात. फक्त ते डिशवॉशरला लावून खराब होतात, सो ते थोडे सांभाळून वापरू हवे बस. आणि आता आम्ही इकडे आणि आता आमका उद्यासाठी काही थोडंसं सामान हवं होतं, त्याच्यासाठी आम्ही वॉलमार्टला इलेलो, पण इकडच्या डार्टमाउथवाल्याच वॉलमार्टला, फॉल रिव्हरवाला आता थोडासा लांब पडला असता, म्हणून आम्ही इकडच्याच वॉलमार्टला येऊन आमचा आता थोडं सामान घेतला, आत टाकला हा, कारण उद्या गणेश जयंती या. तुमच्याकडे गणेश जयंती आता स्टार्ट झाली असतील, पण आमच्याकडे उद्या चालू होतली, त्यामुळे आता तुम्ही उठतालाच, पहाट झाली असतली. पहाटेचे साधारण 4:30 वगैरे वाजले असतील, त्यामुळे तुमच्याकडे सकाळ झाली आहे. तुमच्याकडे गणेश जयंतीचा दिवस उजाडलेला, आमच्याकडे अजूनही 30 तारीखच चालू आहे, सॉरी 31 तारीखच चालू हा, तुमच्याकडे 1 तारीख उजाडली पण. त्यामुळे आमका ती पुढची तयारी करूची हा. आता अजून आमका इंडिया बाजारला सुद्धा जाऊचा, कारण तिकडे विड्याची पाना घेऊची आहेत आणि तांदळाचा पीठ नव्हता मोदकासाठी, तर ता पीठ घेऊचा हा आणि ता घेऊन मग आम्ही घराकडे जातलो. ही गाडी टिव टिव करूक लागली, सीट बेल्ट घालूक.
पण चांगलं आहे इकडचे हे ऑटोमॅटिक गाडी आहे, सगळ्याची आठवण करून देतात, आपल्या काय विसराक देणार नाही. तर माझा आता हात दुखाक लागलो हा, त्यामुळे व्हिडिओ इकडेच थांबवतोय. तर आज आम्ही असे काहीसे फिरलो, तर रोजचा एक व्हिडिओ जाऊ हो म्हणून व्हिडिओ केले आहे. बरेच दिवस मध्ये व्हिडिओ करूक नव्हते, तर काही व्हिडिओ पोस्ट करूक मिळाक नाही हा, त्यामुळे रवला हा. तर असाच मी मध्ये थोडं थोडंसं कंटिन्युटी ठेवतलंय, जिकडे जातलंय तिकडे जाताना काय करतो कसा हा ह्या दाखवून रेग्युलर मी व्लॉग करण्याचा प्रयत्न करतलंय आहे. पण असं काहीतरी वातावरण झालं ना, म्हणजे पाऊस बिऊस पडता त्याच्यानंतर काय करीनसं वाटणार नाही, हो प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे मग ता रवता आणि खंय काय विशेष जाणं होणार नाही, त्यामुळे काय दाखवतलं असंही होता. सो नाही फारसा काय दाखवू म्हणून. आणि मी पुन्हा पुन्हा असं हात करत आहे कारण मी नेल एक्सटेन्शन केलं आहे घर बसल्या आणि काय मग उद्योग नव्हतो, तर इंडियातनं आणलेला थोडंसं सामान होता, त्यांनी एक्सटेन्शन केलं आहे. छान दिसता हा, मी स्वतः केल्यापासून आकारतोय हे. त्याच्यातली दोनदा अंगठ्याचा नख आणि करंगळीचा नख ही दोन्ही नखा तुटलेली, त्याच्यात पहिले ह्या पण नख तुटलेला, आता एका पुन्हा केलंय सरळ आणि मग ही सगळी नखा आता व्यवस्थित झालेली आहे. खरं तर हा थोडासा अनकम्फर्टेबल हा, कारण ह्या सगळ्याची सवय नसता म्हणून. पण चला खूप बोललंय मी, आता पुढे काही घेतो तिकडे काही असा दाखवण्यासारखं संक्रांतीचा काही असा तर दाखवतोय, नाहीतर मग आजचा व्हिडिओ इकडेच थांबवतोय. मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या तर मी व्लॉग करतलंच आहे कारण गणेश जयंती आहे त्यामुळे. सो त्या कौतुक थोडासा दाखवायचं असतालाच काय काय करतोय हे त्या, त्यामुळे भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.